अ, काम आलेलं आहे. त्याच्यामध्ये अ, नवीन टाकी असू द्या, सोलर सोलर प्लांट असू द्या आणि गावामध्ये वीस बावीस वर्षापूर्वीची आपली पाईपलाईन होती ती दुरुस्तीचं काम असू द्या. ह्या- ह्याच्यामुळं आपल्या पुढल्या तीस वर्षाचा जो आत्ताचा जसा आपला प्रश्न आहे, तो पुढल्या तीस वर्षापर्यंत आपल्याला पाण्याची आणखी टंचाई बिलकुल भासणार नाही. याचा आपल्याला म्हणजे एवढं मोठं काम आपल्याला बहुपुसून मिळालेलं आहे. तसंच रस्ता असू दे, वेगवेगळ्या योजनेमधून रस्ते मिळालेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला शाळेसाठी आपलं दोन एकर शाळेचा व्यास आहे भाऊ, कंपाऊंड आपल्याला सोळा लाखाचं कंपाऊंड मंजूर झालेलं आहे. म्हणजे अशा विशेष गोष्टी ज्यांनी करून मला विरोधक सध्या असं म्हणायची की येतच नसतं, एवढं पैसे कोण देत आहे. मी म्हटलं मला माहित आहे कुठून आणायचं आणि कसं आणायचं आणि कोणाच्या बेसवरून आणायचं. मी बी ठामपणानं तेवढं सांगितलं, चॅलेंज देतो म्हटलं, जर नाही करून दिलं तर मी पुढल्या वर्षी उभं राहत नाही आणि राजकारण बी सोडून देतो म्हटलं. पण होतच असतं, मला माहित आहे. नाही नाही सहा महिन्यातच मी मंजूर करून आणलं. आपलं पत्र मला महत्वाचं असतंय, ते काय बोलते मला माहित आहे कुठून येत आहे आणि कसं येत आहे ते. त्याच्यामुळे त्या विश्वासाने मी बोललेलं असतो, स्टॅम्पवर लिहून देतो म्हटलं तुम्ही एकदा स्टॅम्पवर लिहून देतो, तेवढं करतच असतो.